पक्ष बदलल्यामुळे कोणतीही अडचण येणार नाही?
नाही, कारण त्यांनी कामं केले. जनता ही आता फक्त काम बघणार आणि माणूस किती महत्वाचा आहे, माणूस आपल्या एका हाकेवर किती धावून येतो हे बघणार.
प्रभागात समस्या काय काय?
केशवनगरमध्ये सर्वात जास्त समस्या ही ट्रॅफिकची आहे.
प्रभागातली जनता त्यांच्यावर विश्वास टाकेल?
हो, ठेवेल ना, कारण त्यांनी पहिली कामं केलेली आहेत.
15 वर्षापासून ते भाजपमध्ये होते, पण आता ती ओळख कुठेतरी पुसून परत एकदा ते नव्याने शिंदे सेनेच्या चिन्हावर निवडून येतील असा विश्वास आहे का?
चिन्हापेक्षा त्या माणसाने कामं किती केलेत हे महत्वाचं आहे.
संदीप दादांवर विश्वास आहे की त्या चारही जणांवर विश्वास आहे? कारण की पूर्ण पॅनल आहे.
नाही, चारही जणांवर विश्वास आहे, चारही जण काम करणारे.
सध्या तर शिंदे गटाचीच हवा आहे.
तो प्रभागामध्ये मागच्या बऱ्याच वर्षांपासून त्यांची प्रतिमा अशी आहे की ते भाजपमध्ये होते, पण आता ते शिवसेना आहे. तर सामान्य मतदार जो आहे तो कौल देईल त्यांना परत एकदा?
मग आता करणार काय, तर सामान्य माणसं कौल देणारच का? तर त्यांचं त्या चिन्हावरती विषय नव्हता, त्यांचा विषय काय, संदीपदादा लोणकर ह्या नावावरती, ह्या त्यांच्या पूर्ण प्रसिद्धीवरती विषय होता.
जोर आहे आणि शेवटपर्यंत हात जोर टेकला तर शिवसेनेची 100% सीट निवडून येण्याचे चान्सेस आहेत.
असं मला इथं दिसून आलं की दादांची चर्चा आहे आणि भरपूर प्रमाणामध्ये त्यांनी इथले क्वेश्चन पण सॉल्व्ह केलेले आहेत.
तुम्ही जसं म्हणताय की संदीप लोणकरांवर तुम्ही विश्वास ठेवताय, पण प्रभागातली जनता विश्वास ठेवेल?
त्यांचे कामं चांगले आहेत आणि काम जे करतात लोक त्यांनाच सपोर्ट करतील.
त्यामुळे आम्हाला या विकास प्रगती जर प्रगती व्हायची असेल, आशाचे किरण म्हणून आम्हाला संदीप लोणकर आहेत.
एवढा विश्वास का वाटतो संदीप लोणकरांवर? कारण की ही प्रश्न तुमची तीच सोडवतील असा विश्वास एवढा काय
आहे ना, हेच काम करू शकते.
नमस्कार, bakharlive मध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. सध्या महाराष्ट्रामध्ये महानगरपालिकेच्या अनुषंगाने प्रचाराची जी रणधुमाळी ती जोरात पाहायला मिळते. पुण्यात देखील प्रचाराचा जो रंग आहे तो दिवसेंदिवस वाढत जाताना दिसतोय. सध्या आपण प्रभाग क्रमांक 15 म्हणजे शेवळवाडी, साडे नळी आणि मांजरी या भागामध्ये आहोत. या भागातली काही जी गावं आहेत ती नव्याने समाविष्ट महानगरपालिकेत सध्या करण्यात आलेली आहेत आणि या प्रभागातील जनतेला आता नव्याने प्रथमच नगरसेवक निवडून द्यायचा आहे. सध्या मी याच प्रभागामध्ये आहे. या प्रभागातल्या नागरिकांच्या नेमक्या समस्या काय आहेत, त्यांना प्रथमच नगरसेवक निवडून द्यायचा तर त्यांच्या येणाऱ्या उमेदवाराकडनं, निवडून दिलेल्या नगरसेवकाकडनं काय अपेक्षा आहेत आणि या प्रभागात नेमकी हवा कुणाची ते आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. केशवनगर भागात सध्या मी या ठिकाणी आपण जर बघितलं तर प्रचार हा मोठ्या धामधुमीत चालू आहे. माझ्यासोबत काही महिला आहेत, त्यांच्याशी आपण गप्पा मारणार आहोत. काही सध्या प्रभाग क्रमांक 15 मध्ये नेमकं कशी हवा आहे, कोणाचं वजन जास्त, कुणाला जनतेचा कौल असणार?
आपल्या इथे सर्वांचीच हवा जास्त आहे. सगळ्यांचेच प्रचार चांगले झालेत, पण त्यातल्या त्यात शिवसेनेचा प्रचार खूप जोरात चालू आहे. त्यांच्या रॅली वगैरे आणि त्यांची घरी लोक सुद्धा प्रचंड प्रतिसाद देतात प्रचारासाठी. त्यांचा शिवसेनेचा प्रचार चांगला चालू आहे.
कोण कोण उमेदवार आहे शिवसेनेचे?
केशवनगर मधून संदीप दादा लोणकरांचा प्रचार जोरात चालू आहे आणि मांजरीमध्ये अमर घुले, निलेश घुले आणि राजश्रीताई माने हे आहेत, सीमाताई घुले यांचा प्रचार जोरात चालू आहे आपल्या इथे. म्हणजे प्रभाग क्रमांक 15 मध्ये त्यांचा प्रचार जोरात चालू आहे.
मग प्रभागात समस्या काय काय?
केशवनगरमध्ये सर्वात जास्त समस्या ही ट्रॅफिकची आहे. केशवनगर सगळ्यांना माहिती, ट्रॅफिक खूप जाम होतं, तो पहिला सगळ्यात मोठा प्रश्न आहे. आणि पाण्याचे टाइम टेबल नाही आहेत केशवनगरमध्ये, ती एक मोठी समस्या आहे. आणि रस्ते रुंदीकरण झालं पाहिजे हे आपल्या प्रभाग क्रमांक 15 मध्ये, हे एक महत्वाचा मुद्दा आहे.
आतापर्यंत हे प्रश्न तुमचे जे आहेत प्रभागातल्या नागरिकांचे, ते कोणी सोडवण्याचा प्रयत्न केलाय का?
हो, चाललंय. संदीप लोणकरांचं काम चालू आहे आणि ते करतीलही पुढं आणि होईल, त्यांना निवडून आल्यावर ते करतील प्रचार, म्हणजे समस्या आणि सोडवलेल्या आहेत त्यांनी समस्या, आम्ही बघितलेलं आहे त्यांना आणि ते सोडवतील सगळ्या समस्या आपल्या इथल्या.
प्रभागातली जनता त्यांच्यावर विश्वास टाकेल?
हो, ठेवेल ना, कारण त्यांनी पहिली कामं केलेली आहेत. मागचे 13 वर्ष ते काम करतात, त्यांनी कामं केलेली आहेत त्या आपल्या ह्या प्रभाग क्रमांक 15 मेन म्हणजे केशवनगरमध्ये जास्त कामं केलेली आहेत त्यांनी आणि नागरिक सुद्धा त्यांच्यावर विश्वास ठेवतील आणि त्यांना निवडून देतील असं वाटतंय मला.
म्हणजे एवढे दिवस पद नसताना सुद्धा त्यांनी कामं केलेत, पण आता निवडून दिल्यानंतर कामं करतील असा विश्वास आहे का?
हो, आहे ना, करतील ना. जेव्हा माणसाकडे पद नसतं तेव्हा तो माणूस काम करू शकतो आणि जेव्हा पद येतं तेव्हा त्याच्याकडे एक अधिकार येतो, त्याच्यामुळे तो काम नक्कीच करणार असा नागरिकांचा विश्वास सुद्धा आहे केशवनगर मधल्या नागरिकांचा खास करून, त्याच्यामुळे काम होतील.
बरोबर, ते अगोदर भाजपमध्ये होते, त्यांना भाजपने तिकीट नाकारलं, त्यानंतर त्यांनी शिंदे सेनेत प्रवेश केला आणि तिकीट मिळवलं. आता सध्या ते निवडणुकीला उभे आहेत, पण प्रभागातल्या जनतेपर्यंत त्यांची एक ओळख अशी आहे की मागील 15 वर्षापासून ते भाजपमध्ये होते, पण आता ती ओळख कुठेतरी पुसून परत एकदा ते नव्याने शिंदे सेनेच्या चिन्हावर निवडून येतील असा विश्वास आहे का?
हो, आहे ना. कोणत्याही माणसाला पद हे चिन्हापेक्षा त्या माणसाने कामं किती केलेत हे महत्वाचं आहे.
चिन्ह आणि त्यांचं नाव.
चिन्ह हे महत्वाचं नसतं, जेव्हा त्या माणसाचा विश्वास आणि त्या माणसाचं कर्तृत्व महत्वाचं असतं. कारण त्या माणसाने ह्या प्रभागामध्ये खूप सारं काम केलेलं आहे, त्याच्यामुळे ते नक्की निवडून येतील. चिन्ह हे फक्त एक शिक्का मारण्यासाठी असतं, काम हे महत्वाचं आहे.
म्हणजे तुम्ही चिन्ह नाही बघणार तर माणूस बघणार.
हो, चिन्ह बघणार नाही, माणूस बघणार. भाजप असो, शिवसेना असो, माणूस महत्वाचा आहे.
कामं झालीत का प्रभागामध्ये?
हो, चांगली झालेली आहे.
बरं, समस्या काय काय सध्याच्या घडीला प्रभागात समस्या काय काय?
हो. सध्या समस्या अशा आहे की पाण्याचा जो टाइम टेबल आहे ना तो व्यवस्थित नाहीये. जे रात्रीचं येतं ते दिवसा यायला पाहिजे आणि जो टायमिंग आहे जो कमी आहे, जास्त पाहिजे तो कमी आहे.
प्रेशर.
हा प्रेशर कमी पाण्याचा.
कोण सक्षम आहे मग हे सर्व प्रश्न तुमच्या प्रभागातल्या नागरिकांचे सोडवण्यासाठी?
आता सध्या तर मी संदीप लोणकरच सांगू शकते, पण केलं सगळ्यांनी जर एकजुटीने ह्या पक्षांनी जर कामं केली तर इथली कामं पूर्ण होऊ शकतात.
या अगोदर कामं केलेली त्यांनी, म्हणजे पद नसताना?
हो, केलेली आहे. 13 वर्ष झालं त्यांनी BJP पक्षातून कामं केले ते, पण इथून पुढे पण दादा कामं करतील असंच आम्हाला सगळ्यांना वाटतं.
भाजपनं लोणकरांना तिकीट नाकारलं, तेव्हा नेमकं कारण काय वाटतं? का नाकारलं असेल, का डावललं असेल? एवढी वर्ष 15 वर्ष त्यांनी बीजेपी मध्ये काम करून सुद्धा.
पक्षाने त्यांचा कार्यभार बघितला नसावा असं नाहीये, त्यांनी बघितलंच असेल, पण अन्याय झाला हा दादांवर, त्यांना तिकीट मिळायला हवं होतं. पण काय पक्षाची कारणं असतील माहिती नाही, काय राजकारण झालं हे आपल्या सामान्य जनतेला माहिती नसतं. पण एक विश्वास आहे, दादांनी शिवसेना जरी निवडली असेल, माणूस तोच आहे आणि तो माणूस कायम आपल्यासाठी काम करणार आहे. आणि इतक्या वर्ष तो करत राहिलाय, 15 वर्ष 13 वर्ष त्या माणसाने आपल्या गावासाठी म्हणा, केशवनगरसाठी म्हणा काम केलंय आणि तो माणूस काम करत राहणार आहे. त्यासाठी सर्व जनतेला की सर्व जनतेने विश्वास ठेवून मतदान करावं.
संदीप दादा लोणकर सरपंच होते, त्या सरपंच काळामध्ये त्यांनी 5 वर्षामध्ये कोणती कोणती कामं केलेली आहेत, त्याची महत्वाची कामं तरी काय वाटतं?
नाही, त्यांनी बऱ्याच म्हणजे विभागामध्ये म्हणजे जे गल्ली ह्याच्यामध्ये रस्त्यांची कामं केली आहेत, ड्रेनेज लाईनची कामं केलेली आहेत, भरपूर कामं केलेली आहेत त्यांनी आणि लोकांच्या समस्या सोडवल्या आहेत.
काय सांगू, लोकांची समस्या पण खूप समस्या सोडवलेल्या आहेत. काही लोकांना जॉब लावलेत, अंगणवाडी, बचत गट यामध्ये सुद्धा खूप सारे उपक्रम त्यांनी राबवलेले आहेत. आणि मेन म्हणजे वृद्ध माणसांसाठी सुद्धा त्यांनी म्हणजे नाही का आपण हे काय म्हणतात त्याला, नाही नाही काय होतं, ज्येष्ठ संघटना चालू केली, त्यांना वेळ मिळावा. रेणुका माता मंदिराच्या इथे सुद्धा खूप साऱ्या नागरिक आहेत ज्यांच्या खूप त्यांनी समस्या म्हणजे मेन ह्याच्यात समस्या सोडवण्यापेक्षा जिथं खरंच गरज आहे त्यांची, जिथं समस्या सोडवल्या पाहिजे तिथं त्या दादांनी खरंच खूप छान कामं केलेली आहेत.
प्रभाग क्रमांक 15 मध्ये सध्या प्रचार जोरात चालू आहे, नेमकं कुणाची हवा आहे, काय वाटतंय?
शिवसेना पॅनेलच हवा जास्त वाटते मला. येतात बाबा, त्यांच्या गाड्या वगैरे येतात.
सध्या प्रभाग क्रमांक 15 मध्ये मी आहे आणि या ठिकाणी कुणाची हवा आहे हे सध्या जाणून घेण्यासाठी माझ्यासोबत काही महिला आहेत, त्यांच्याशी आपण चर्चा करणार आहोत. ताई, काय सांगाल, प्रभाग क्रमांक 15 मध्ये सध्या वातावरण कसं आहे? कारण की निवडणुकाची धुमाळी सुरू झालेली आहे, शेवटचे 9 दिवस राहिलेले आहेत.
आता सध्या तर शिंदे गटाचीच हवा आहे. बघू आता कसं काय होतंय ते पुढं.
प्रभागात कामं बऱ्यापैकी झालेली आहेत, म्हणजे ड्रेनेजच्या असतील समस्या, आरोग्याच्या समस्या असतील आणि इतर काही समस्या असतील मागच्या 5 वर्षात, कारण की महानगरपालिकेवर कोणाची सत्ता नव्हती.
आम्हाला संदीप दादांनी आम्हाला बरंचसं काही केले सहकार्य आणि त्यांनी आम्हाला पाण्याची सोय चांगली केलेली.
नाव पूर्ण काय, नाव काय, नाव
संदीप मारुतराव लोणकर, संदीप मारुतराव लोणकर.
संदीप मारुती लोणकर.
पण मागच्या 5 वर्षामध्ये कुणाची सत्ता नव्हती, म्हणजे ते नगरसेवक नव्हते, त्या काळामध्ये त्यांनी कामं केलेली आहेत का तुमची?
केलेत ना, भरपूर केलेत आम्हाला त्यांनी पण.
ते त्यांना पद नव्हतं तरी त्यांनी सामान्य जनतेची मदत केलेली आहे. आता काय राहिला प्रश्न ड्रेनेजचा, तर तोही ते जेव्हा निवडून येतील तोही प्रश्न ते सॉल्व्ह करतील.
एक एक कॉल प्रॉब्लेम सॉल्व्ह असं संदीप दादाकडे बघून बोललं तरी काय हरकत नाही.
मागच्या 5 वर्षात सुद्धा त्यांनी एक कॉल प्रॉब्लेम सॉल्व्ह हाच हे राबवला होता का?
अगदी सामान्य, अगदी अजूनही सामान्य जनतेला विचारलं तर तेही तेच सांगतील की एक कॉल प्रॉब्लेम सॉल्व्ह झाले, त्यांनी आलेल्या कामं झालेलीच आहेत, प्रत्येकाची कामं झालेली आहेत.
अडचणी काय आहेत का सध्या प्रभागामध्ये? कारण की 5 वर्ष झालं मागच्या निवडणुका नाही, तो अडचणी काहीतरी असतील प्रभागामध्ये तुमच्या?
अडचणी आहेत सध्या ड्रेनेजच्या लाईनी, ड्रेनेज फुटले ते, आणि पाणी दुपारचं दिवसाचं यायचं तर पाणी परत 2-3ला येतंय. आता संदीप दादा निवडून आले तर तेही प्रॉब्लेम सॉल्व्ह होतील, लवकर पाणी येतील, रोजचं पण पाणी येईल. आम्हाला दिवसाआड पाणी येतं, उन्हाळा आलं की 5 दिवसांनी पाणी येतं. खूप प्रॉब्लेम होता, खूप प्रॉब्लेम आहेत.
रोडचा पण प्रॉब्लेम आहे.
अजून इतर काय समस्या आहेत प्रभाग? कारण की हा प्रभाग क्रमांक जो आहे तो खूप मोठा प्रभाग क्रमांक आहे.
रोडचा प्रॉब्लेम आहे, रोडचा प्रॉब्लेम आहे, ड्रेनेजचा प्रॉब्लेम आहे, पाणीचा प्रॉब्लेम आहे, आणि अजून काय एवढे ट्रॅफिक जाम खूप आहे. केशवनगर ते झेड कॉर्नर भरपूर ट्रॅफिक आहे. ते ट्रॅफिक पोलीस वगैरे तिथं होतील, काहीतरी नियोजन होईल ना पुढचं.
म्हणजे लोणकर, संदीप दादा लोणकर निवडून येतील असा विश्वास वाटतो, कारण की त्यांची तुम्ही जशी कामं म्हणताय की त्यांनी कामं केलेली आहेत.
कारण त्यांनी कामच भरपूर केलेली आहे सामान्य जनतेची, त्याच्यामुळे त्यांच्यावरती विश्वास टाकायला काहीच हरकत नाही. अगदी डोळे झाकून तरी विश्वास टाकून सांगता येईल की संदीप दादा हे निवडून आलेच पाहिजे. आतापर्यंत पद नसताना सुद्धा त्यांनी कितीतरी कामं केली ते, आणि रुपयाची सुद्धा आशा नाही करत, आणि केली पण नाही त्यांनी कधी आशा.
पण अगोदर ते भाजपमध्ये होते, भाजपनं त्यांना तिकीट नाकारलं, त्यानंतर त्यांनी शिंदे गटामध्ये प्रवेश केला आणि तिकीट मिळवलं. तो प्रभागामध्ये मागच्या बऱ्याच वर्षांपासून त्यांची प्रतिमा अशी आहे की ते भाजपमध्ये होते, पण आता ते शिवसेना आहे. तर सामान्य मतदार जो आहे तो कोल देईल त्यांना परत एकदा?
मग आता करणार काय, तर सामान्य माणसं कौल देणारच का? तर त्यांचं त्या चिन्हावरती विषय नव्हता, त्यांचा विषय काय, संदीप दादा लोणकर ह्या नावावरती, ह्या त्यांच्या पूर्ण प्रसिद्धीवरती विषय होता. ते चिन्ह त्यांनी आता अन्याय झाल्यामुळे ते चिन्ह आपल्याला मिळालं नाही, चला हरकत नाही, नाही मिळालं नाही मिळालं, पण आता आम्हाला काहीतरी मिळालंय ना, आम्ही त्याच्यातनं पुढे येणार, निवडून देणार त्यांना, सामान्य जनता त्यांना निवडून देणार. देऊ अगर नाही देऊ तो त्यांचा प्रश्न आहे, पण आम्ही त्यांना सामान्य जनता त्यांना निवडून देणार.
आम्हाला एक असं वाटतंय की आता इतक्या वर्षी आम्हाला इथं कुठल्याच गोष्टीचं पद मिळलं नाहीये. पदाचं द्या सोडून, पण आमची पण आहे ना आम्हाला काहीतरी समस्या इथं मांडायला. आम्ही कोणाकडे जाणार? आमच्या माणूस आल्याशिवाय आमचं आहे का कळणार आहे का आम्हाला काय?
म्हणजे आता प्रभागातली लोक माणूस चिन्ह नाही तर माणूस बघणार.
हा, माणूस बघणार ना आम्ही, महत्वाचं माणूसाशिवाय का इथं कोण, मग आम्ही कोणाकडे जाणार?
माणूस बघणार माणूस.
चिन्ह नसतं, पद नसताना त्यांनी एवढी कामं केली, ते पद आलं होती ते किती कामं करतील हा फक्त डोक्यात विषय ठेवायचा.
5 वर्ष.
पद नसताना त्यांनी किती कामं केली, ते सामान्य जनतेची सुद्धा कामं केले ते. मग पद आल्यावरती तर तो विषयच संपला आमचा. काहीच काय हे टेन्शन घ्यायची गरजच नाही ना. ड्रेनेज, पाणी, ट्रॅफिक, रोड सगळे प्रॉब्लेम सॉल्व्ह होतील आमचे.
या प्रभागात जर बघितलं, आता येताना जर पाहिलं आपण तर इथून तिथपर्यंत येईपर्यंत प्रत्येक रोडनी धुळीचे साम्राज्य मोठ्या प्रमाणात आहे. तर या अडचणी कुठेतरी सोडवल्या जातील असं वाटतंय?
हो, होणार तर सगळं सॉल्व्ह होणार तर संदीप दादा. अहो मग सांगतो काय, पद नसताना त्यांनी कितीतरी कामं केली, तेव्हा पद आल्यानंतर तर मग ते करणारच ना कामं. हा.
बोला की तुम्ही वहिनी, नाही बोलू दे त्यांना.
मग फक्त संदीप दादांवर विश्वास आहे की त्या चारही जणांवर विश्वास आहे? कारण की पूर्ण पॅनल आहे.
नाही, चारही जणांवर विश्वास आहे. चारही जण काम करणारे, चारही जणांना निवडून आणलंच पाहिजे.
कामं कोणती कोणती केली? चारही जण आहेत आता, मग चारही जणांनी काही कामं केलेली असतील ना?
हो, केले ना. पाण्याचं पण प्रॉब्लेम त्यांनी सोल्व केलेला आहे. आता ड्रेनेज लाईनचं पण ते करणार आहेत. म्हणजे झाले, सगळं झालंय, फक्त जोडायचं राहिलेलं आहे.
बरं, आतापर्यंत त्यांच्याकडे सत्ता नव्हती, त्यांनी कामं केली. आता इथून पुढे जर तुम्ही त्यांना निवडून दिलं तर ती कामं ही कंटिन्यू होतील असा विश्वास आहे का?
हो, करणार ना, करणार.
सत्ता नसताना जे नाही केलं ते सत्ता आल्यावर.
सत्ता नसताना पण त्यांनी कामं केली होती आणि सत्ता आल्यावर पण ते करणार.
राजश्रीताईंनी ड्रेनेजची वगैरे सगळी कामं केली आहेत आपल्या छोट्या छोट्या गल्ल्यांमधली वगैरे. त्यांचं काही हे नसताना सुद्धा, पद वगैरे नसताना एक माणूस म्हणून किंवा नाही का, शिवाय ह्यांनी निलेशदादा घुलेंनी सुद्धा झेड कॉर्नर पासून पुढचा जो त्यांचा प्रभाग आहे किंवा काय तिकडची सुद्धा रोडची वगैरे कामं भरपूर केलेली आहेत. रोड म्हणा किंवा पिण्याच्या पाण्याचे असे भरपूर प्रॉब्लेम सॉल्व्ह केलेले आहेत त्यांनी. आणि खूप छान ते चौघांचं सुद्धा खूप छान योगदान आहे त्यांच्या त्यांच्या भागातल्या प्रश्नांवर, समस्यांवर चारही उमेदवारांचं चांगलं लक्ष आहे.
तर काय सांगाल, प्रभाग 15 मध्ये नेमकी कुणाची हवा आहे, कुणाची चर्चा आहे?
ॲक्च्युली प्रभाग 15 हा खूप परिसर मोठा आहे.
हा,
परिसर मोठा असल्यामुळे सध्या तरी वातावरण सध्या पाहण्यातून असं येतंय की शिवसेनेचा जोर आहे, प्रचारामध्ये जोर आहे आणि शेवटपर्यंत हात जोर टेकला तर शिवसेनेची 100% सीटं निवडून येण्याचे चान्सेस आहेत.
जोर आहे. कोण कोण उमेदवार कोण आहे?
उमेदवार आहेत निलेशदादा घुले आहेत, संदीपदादा लोणकर आहेत, सीमाताई घुले आहेत आणि हे आपले माने आहेत.
हा, ठीक आहे, ही झाली हवा, पण काम कोण करते?
कामाचं म्हणजे तसं आता वैयक्तिक तसं पाहिलं तर संदीप दादांची कामं इथं भरपूर आहेत.
कोण दादा?
संदीप दादा लोणकरांनी भरपूर प्रमाणात आहे ना कामाचं हे केलेलं आहे.
बर
म्हणजे गेले 8 ते 10 वर्ष ते जनतेसाठी कामं करतात. लोकांची वैयक्तिक सुद्धा त्यांनी पर्सनली कॉलेजच्या ऍडमिशन्स असू द्या किंवा कोणाचं पर्सनल काही कामं असू द्या, त्यांनी ती स्वतःहून एक करून दिलेली आहेत आणि कंटिन्यू 24 तास ते लोकांच्या संपर्कात असतात.
बर हा, बर असं.
निलेश दादा घुले सुद्धा त्यांचं सुद्धा हे कोणते ऐका, आता पक्ष हा पार्ट वेगळा राहिला.
बरं, ते तर भाजपमध्ये होते, आता शिवसेनेत आले. हा
हा, त्यांनी जरी आता तिथं काम केलं पण त्यांनी वैयक्तिक जनसंपर्क त्यांचा स्वतःचा ठेवलेला आहे आणि त्याच्यामुळे त्या स्वतःच्या वैयक्तिक जनसंपर्कातून त्यांनी कामं केलेली आहेत.
हा,
त्याच्यामुळे आता पक्ष जरी बदललेला असला तरी त्यांनी वैयक्तिक लोकांची कामं केलेली आहेत, सामाजिक कामं केलेली आहेत. त्याच्यामुळे त्यांना खूप सारे जनतेचा सपोर्ट आहे आणि उलट त्यांना सहानुभूती आहे. आता
म्हणजे इथले लोक पक्ष बघणार नाहीत, माणूस बघतील.
पक्ष पाहणार नाहीत, माणूस पाहणार, कारण खरं काम त्या माणसाने केलेले आहे.
सध्या पुण्यातील मांजरी भागात मी आहे. या ठिकाणी काही महिला आहेत, त्यांच्याशी आपण चर्चा करणार आहोत की नेमकी या प्रभागामध्ये हवा कोणाचे, नाव कोणाचं आहे, जनतेचा कौल कोणाला असणार आहे.
काय कुठल्या रहिवासी आहात तुम्ही? किती वर्ष झाले इथे राहताय?
गेली 12 वर्ष मी इथे राहतेय आणि तसं तर आता सगळ्यांचीच हवा आहे, पण मी ज्या भागात राहतेय तिथे सध्या संदीप लोणकर म्हणून जे आहेत त्यांचं जास्त नाव चाललंय. कारण प्रत्येक काम काय असेल, काय अडलं नडलं, आम्ही एक कॉल केला की ते धावून येतात. त्यांना कुठलेही पद नसताना त्यांनी आतापर्यंत बरेच कामं केलेली आहेत.
कोणत्या कोणत्या पक्षाचे आहेत ते?
शिवसेना पक्षाचे आहेत आणि छान काम करतात ते. ड्रेनेज लाईन नव्हती, ड्रेनेज लाईन करून दिली, रस्त्याची सोय करून दिली. माझ्या मुलाची ॲडमिशन होत नव्हती तर मुलाची ॲडमिशन पण त्यांनी करून दिली एका फोनवर.
तुमच्या मुलाचं ऍडमिशन त्यांनी स्वतः करून दिलेलं?
म्हणजे फुल झाली होती, मग त्यांनी बोलून रिक्वेस्ट करून करून दिली.
हा. बर. काय सध्या प्रभागामध्ये समस्या काय काय आहेत? कारण की मागचे 5 वर्ष झालं महानगरपालिकेमध्ये प्रशासन आहे, नगरसेवक इकडे कोणी नव्हता. मग त्या कार्यकाळामध्ये इकडची 5 वर्ष कामं कोणी केलेली?
आधी म्हणायला गेलं तर इथं नगरसेवक म्हणून कोणीच नव्हतं, पण भरपूर इथे अडचणी पण होत्या आणि भरपूर समस्या पण दादांनी पूर्ण केलेल्या आहेत. इथं ड्रेनेज लाईन म्हणा किंवा रोडचं, इथं ट्रॅफिक पण या रूटला भरपूर होतं लोणकर वस्तीमध्ये, तो ट्रॅफिक पण सध्या खूप आता कमी झालेली आहे. प्लस पाण्याचे सॉल्व पण त्यांनी भरपूर केलेलं आहे आणि प्लस दादांचं इथं नाव पण
नाव काय दादांचं? कोणी सोडवले ते समस्या?
काहीतरी लोणकर दादा आहेत वाटतं, I think. कारण सध्या कसं त्यांचं नाव इथं थोडंसं असं मी गाजावाजा भरपूर आहे, संदीप दादा असं काहीतरी त्यांचं नाव आहे आणि त्यांची चर्चा पण भरपूर इथे आहे. आणि मी आता 10 वर्ष झाले इथंच राहते, पण थोडंसं मला इथं दिसून आलं की दादांची चर्चा आहे आणि भरपूर प्रमाणामध्ये त्यांनी इथले क्वेश्चन पण सॉल्व्ह केलेले आहेत. आणि जसं म्हणायला गेलं की झोपडपट्टी विभाग आहे, त्यांचे बरेच प्रश्न आहे ना त्यांनी सॉल्व्ह केलेले आहेत. आणि म्हणायला गेलं असं म्हातारे वगैरे आहेत, त्यांचं भरपूर असं अडचणी वगैरे होत्या किंवा ड्रेनेज वगैरे त्यांच्या घरापासून गेलेले होते, त्याच्याबद्दल पण त्यांनी भरपूर सपोर्ट केलेला आहे त्यांनी.
मागच्या आता ते म्हणतायत की मागच्या 10 वर्षापासून ते काम करतायत. मग 10 वर्षापासून काम करतायत, आता निवडून आल्यावर काम करतील याची शाश्वती आहे का?
हा, जरूर करतील, करतील काम नक्की करतील ते. हा, खूप छान काम करतात ते. नगरसेवक नसताना सुद्धा त्यांनी काम केलेले आहेत. Thank you.
सध्या जे नगरसेवक निवडून येतील या महानगरपालिकेमध्ये, या प्रभागातल्या नगरसेवकांकडून तुम्हाला काय अपेक्षा आहेत नेमके, की प्रभागातली कोणती कामं त्यांच्याकडून अपेक्षित आहेत?
सध्या तरी सर्वात मोठा प्रश्न आमचा ट्रॅफिकचा आहे आणि पाण्याचा आहे, हो की नाही? कारण ट्रॅफिकमुळे आम्हाला ऑफिसला जायला उशीर होतो, मुलींना शाळेत पोहोचवायला उशीर होतो. इथे एखादा उड्डाण पूल किंवा ट्रॅफिकचा जो काही प्रश्न असेल त्यांनी सोडवावा आणि पाण्याची सोय व्यवस्थित व्हावी. उन्हाळ्यात आम्हाला 4 महिने टँकरचं पाणी येतं, तर त्या पाण्याचा प्रश्न सुटला पाहिजे.
अजून असे कोणते महत्वाचे मुद्दे आहेत जे की या प्रभागासाठी महत्वाचे आहेत आणि त्या अनुषंगाने ते सॉल्व्ह झाले पाहिजे?
महत्वाचा मुद्दा म्हणायला गेलं तर रस्ता इथला खूप लहान आहे, तर रस्ता मोठा व्हायला पाहिजे किंवा जसं ताई बोलल्या की उड्डाण पूल व्हायला पाहिजे, हा पण एक क्वेश्चन सर्वात मोठा आहे. प्लस पाण्याचा मुद्दा.
तुम्ही जसं म्हणताय की संदीप लोणकरांवर तुम्ही विश्वास ठेवताय, पण प्रभागातली जनता विश्वास ठेवेल का?
त्यांचे कामं चांगले आहेत आणि काम जे करतात लोक त्यांनाच सपोर्ट करतील. I think तर संदीप दादा लोणकरच आता सध्या फेमस आहे सगळ्यांच्या नजरेत, त्यांचं काम खूप चांगलं आहे आणि मला तरी वाटते की त्यांचा पक्ष शिवसेनाच पक्ष हा निवडून यावा.
म्हणजे प्रभागातली जनता पक्ष नाही तर माणूस बघणार यावेळेस.
माणूस बघणार, माणूस बघणार, त्यांचे कामं बघणार.
माणसाने जर व्यवस्थित काम केलं तर पक्षाला निवडून देतील ना, असं मला वाटतं.
हा, काम बघणार.
आणि सध्या ते नगरसेवक नव्हते, पण त्या अर्थाने त्यांनी तसं काम केलं नगरसेवक व्हायच्या आधी, तर नक्की त्यांना नगरसेवक म्हणून निवडून द्यावं असं माझं मत आहे.
पण महत्वाचा प्रश्न म्हणजे मागील 15 वर्षापासून संदीप लोणकर भाजपमध्ये कार्यरत होते, मात्र या निवडणुकीला त्यांना भाजपकडून तिकीट मिळालं नाही, त्यांना डावलण्यात आलं, त्यांनी शिंदे सेनेमध्ये प्रवेश घेतला आणि तिकीट मिळवलं. आता मागच्या 15 वर्षांपासून त्यांची ओळख अशी आहे की ते भाजपमध्ये होते, पण आता ते शिंदे सेनेत आहेत, त्यांना जनता स्वीकारेल का?
नक्की स्वीकारेल, कारण तसे त्यांचे काम पण आहेत ना.
पक्ष नाही बघितला जाणार इथे, इथे माणूस माणूस आणि माणसाची कामं बघितलं जाईल.
माणूस बघ.
इथे पक्षाचा हे नाहीये विषय.
म्हणजे त्यांना पक्ष बदलण्यामुळे कोणतीही अडचण येणार नाही.
नाही नाही, कारण त्यांनी कामं केले. जनता ही आता फक्त काम बघणार आणि माणूस किती महत्वाचा आहे, माणूस आपल्या एका हाकेवर किती धावून येतो हे बघणार. आम्हाला पक्षाचे काही हे नाहीये. पक्ष कुठलाही असो.
येतात का एखादा, म्हणजे कॉल केला तर येतात का तुमच्या कामासाठी धावून येतात का?
नक्की नक्की येतात, ते येतात. बरेच वेळेस आमच्या अडचणी त्यांनी कधीही कॉल केला तरी त्यांनी अडचणी आमच्या सॉल्व्ह केलेल्या आहेत.
आतापर्यंत आले, इथून पुढे येतील का? कारण की निवडून तुम्ही देणार आहेत, ते निवडून आल्यावर येतील का एखादा हाकेवर धावून?
हो सर, नक्की येतील.
पक्ष नसताना आलेत.
पक्ष नसताना आले तर पक्ष आल्यावर का नाही येणार बरं?
केशवनगर भागात सध्या मी आहे. या ठिकाणी माझ्यासोबत काही सामान्य नागरिक आहेत, त्यांच्याशी आपण चर्चा करणार आहोत. काय सांगाल, प्रचार जोरात चालू आहे, शेवटचे 7-8 दिवस उरलेत, प्रभागामध्ये कोणाच्या नावाची चर्चा किंवा कोणाला जनतेचा कौल असणार आहे?
संदीप लोणकरांना असणार आहे, कारण ते माजी सरपंच असल्यामुळे त्यांची कामाची पद्धत आम्ही पाहिलेली आहे. आणि या रोडला म्हणजे ह्या प्रभागामध्ये रोडच्या अडचणी जास्त आहेत, पाण्याची गैरसोय आहे. अजून म्हणजे 8 वर्ष आले गाव पालिकेत जाऊन नुसता कर गोळा केला आहे, प्रभागाचा विकास असं म्हणा असं काही झालेलं नाही. त्यामुळे आम्हाला या विकास म्हणजे प्रभागाची जर प्रगती व्हायची असेल, आशाचे किरण म्हणून आम्हाला संदीप लोणकर आहेत.
तर प्रभागात समस्या असतील ना काय मागचे, कारण की मागचे 5 वर्ष झाला आता निवडणूकच नाहीये, त्या 5 वर्षामधल्या समस्या काय काय आहेत आणि ते सोडवण्यासाठी तुम्हाला सक्षम उमेदवार कोण वाटतोय?
संदीप लोणकर वाटतं, कारण ह्याच्यामध्ये ड्रेनेज लाईनचा मोठा प्रॉब्लेम आहे आमच्या साईडला, रोडचा मोठा प्रॉब्लेम आहे, पाण्याचा प्रॉब्लेम आहे.
तर प्रॉब्लेम मग नेमके या अगोदर कोणाची सत्ता होती, मग त्यांच्या काळात हे कामं झालेली नाहीत का?
झाली पण कशी कशी चौकापर्यंत झाली, पण पुढचा एरिया जो वाढला झेड कॉर्नरपर्यंतचा, त्या ठिकाणी या सुविधा पोहोचलेल्या नाही आहेत. त्यामुळं कसं आहे की ते हवेत आम्हाला.
काय वाटतं कोणाच्या नावाची चर्चा आहे, काय प्रभागातल्या समस्या आहेत सध्याच्या घडीला?
संदीप लोणकरचं.
समस्या काय काय?
समस्या काय आता हे जे काय कामं राहिले आता ते पाहतात, तेच करतायत आम्हाला असं वाटतंय. काय?
ड्रेनेज लाईनचा प्रॉब्लेम पण त्यांनी आटोक्यात आणला केला करावा, म्हणजे आता झाल्याचं माहिती
करावा.
एवढा विश्वास का वाटतो संदीप लोणकरांवर? कारण की ही प्रश्न तुमची तीच सोडवतील असा विश्वास एवढा काय?
आहे ना, तेच काम करू शकते.
पण महत्वाचा प्रश्न असा आहे की 15 वर्ष त्यांनी भाजपमध्ये काम केलं, त्यानंतर त्यांना भाजपने डावललं आणि त्यांना शिंदे सेनेने तिकीट दिलं. पण आता जनता ती 15 वर्षाची त्यांची भाजपची ओळख पुसून त्यांना नव्या ओळखीने निवडून देईल का?
कसं आहे, पक्ष हा एक असू द्या, 15 वर्षांनी केला असेल, पण ते व्यक्ती म्हणून स्वतः चांगले असल्यामुळे त्यांना पक्षाचे काय नाही, कुठल्या पक्षात ते उभे राहिले तरी निवडून येतील.
म्हणजे तुम्ही पक्ष नाही पाहणार तर माणूस पाहणार.
माणूस पाहणार, जो काम करेल त्याला आम्ही मतदान करणार.
बर,
त्यामुळे संदीप लोणकर हेच योग्य उमेदवार या भागासाठी.
काय काय सांगाल, कशी हवा एकंदरीत प्रभागामध्ये?
संदीप लोणकर अतिशय हुशार आणि काम करणारा माणूस. मुंढवा केशवनगरमध्ये सगळ्या ग्रामस्थांच्या मनामध्ये भरलेला एक उमेदवार आहे. त्या उमेदवाराने आतापर्यंत लहानपासून तर ज्येष्ठ नागरिकापर्यंत सगळ्या सुविधा उपलब्ध करून दिलेल्या आहेत.
बरं, पद नसताना त्यांनी कामं केलीत, तुम्ही म्हणताय की आम्ही त्यांना निवडून देऊ, निवडून दिल्यानंतर ते कामं करतील याची शाश्वती आहे का?
हो आहे ना, शाश्वती आहे ना, मग शाश्वती आहे, त्याच्यामुळेच आम्ही त्यांना सगळे त्यांना सपोर्ट करत आहे. संदीप लोणकर.
प्रशासनाचं जेव्हा म्हणजे प्रशासन नव्हतं महानगरपालिकेवर कोणाचं तेव्हा या प्रभागात कोणी कामं केली? मागची 5 वर्ष झाले निवडणुका नाहीत, त्या काळामध्ये कोणी कामं केली?
संदीप लोणकरनीच कामं केलेली आहे सगळी. कोरोना काळामध्ये गोरगरीब लोकांना जेवण, अन्नधान्य सगळं पुरवठा केलेला आहे. 13 वर्ष संदीप लोणकरने भाजपमध्ये काम केलेलं होतं, बिनपद नसताना सुद्धा.
प्रभागातल्या लोकांना नागरिक सुविधा देतील म्हणून असा विश्वास आहे त्यांच्यावर?
हो आहे ना, विश्वास आहे ना, विश्वास आहे, त्याच्यामुळे त्यांच्या पाठीमागे जनता पळते आता सगळी.
बर, 100% त्यांना तुम्ही निवडून देणार, प्रभागातली जनता सुद्धा निवडून देणार.
निवडून त्यांना 100% 100% निवडून आम्ही देणार.
तर पूर्ण पॅनल सुद्धा उभा आहे, ते एकटेच नाही, तिघ चौघ जणांचं पॅनल आहे.
हो
मग पूर्ण पॅनल निवडून देणार की फक्त एकच उमेदवार निवडून देणार?
नाही नाही, एकच आहे, पूर्ण पॅनेल देणार. आता जे पॅनेल मध्ये जे 4 जण आहेत, संदीप लोणकर, बाकीचे जे गोले वगैरे आहेत, ते सगळ्यांना आम्ही निवडून देणार.
इतरही उमेदवार आहेत, राष्ट्रवादी असतील, भाजप असेल, शिवसेना असेल, ठाकरे गटाची शिवसेना असेल, मनसे असतील, सगळ्यांचेच उमेदवार आहेत, त्यांच्याबद्दल काय मत आहे तुमचं?
त्यांच्याबद्दल म्हणजे आज आमच्या उमेदवाराला भाजपवाल्यांनी नाकारलं, त्याच्यामुळे जरा थोडं मनात खंत वाटते.
म्हणजे भाजपने तुमचा उमेदवार डावलल्यामुळे तुम्ही नक्कीच आता त्यांना डावलणार?
हो, आम्हाला खंत आहे थोडी आमच्या मनात.
पूर्ण प्रभागामध्ये खंत आहे की फक्त तुमच्या जवळ, की पूर्ण प्रभागातली जनता त्यांना भाजपला डावलणार?
हो नाही नाही, पूर्ण केशवनगर भाजपला डावलणार.
तर मंडळी, आज आपण प्रभाग क्रमांक 15 म्हणजे शेवाळवाडी असेल, साडेसतरा नळी असेल आणि मांजरी या प्रभागाचा आढावा घेतला. या प्रभागामध्ये प्रामुख्याने भाजप असेल, शिवसेना आणि राष्ट्रवादी या तीन प्रमुख पक्षांमध्ये चढाओढ पाहायला मिळते. मात्र त्यातली त्यात शिवसेना म्हणजे शिंदे गटांचे संदीप लोणकर जे उमेदवार आहेत त्यांच्या नावाची चर्चा सर्वत्र पाहायला मिळते.
खरं तर अगदी 15 दिवसांपूर्वी त्यांनी भाजपमधून शिवसेनेत, शिंदे सेनेमध्ये प्रवेश केला होता. मागची 15 वर्ष झालं संदीप लोणकर हे भाजपमध्ये कार्यरत आहेत, त्यांचं कार्य या ठिकाणी जोरात आहे. मात्र ऐनवेळी त्यांना भाजपने ती उमेदवारी नाकारल्यामुळे त्यांनी शिवसेना शिंदे गटामध्ये प्रवेश केला आणि सध्या ते निवडणुकीला सामोरे जात आहेत. मात्र मागच्या 15 वर्षात केलेल्या कामाचा लेखाजोखा पाहता इथली प्रभागातील जनता त्यांच्या पाठीशी असेल यात दुमत नाही पाहायला मिळते. कारण की प्रभागातील जनतेशी चर्चा करत असताना संदीप लोणकर यांच्या नावाची हवा असल्याचं जनतेकडून सांगण्यात आले. जनतेकडून त्यांना अपेक्षा आहेत, त्यांच्या उमेदवाराकडून अपेक्षा आहेत, संदीप लोणकरांकडून अपेक्षा असलेल्या पाहायला मिळते. त्यामुळे या प्रभागातली जनता आता नेमकी कौल कोणाला देणार हे पाहणं गरजेचं ठरणार असेल. आजच्या व्हिडिओमध्ये या ठिकाणीच थांबूयात. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.